नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपला लाडका PANKAJ PATIL SIR. अ, आज एका निमित्ताने आपण इथे जमलेलो आहे. आपले सर्वे सर्वा, आपले आधारस्तंभ, मार्गदर्शक अनिल परदेशी सर यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त विद्यार्थ्यांकडून थोडीशी भेट त्यांना आम्ही अ, दिलेली आहे आणि अनिल सरांकडून जी आपल्याला भेट मिळालेली आहे ती आहे की आपल्या सर्व बॅचेसवर पंधरा नोव्हेंबरपर्यंत पन्नास टक्के ऑफ आहे मित्रांनो, जे आजपर्यंत अकॅडमीत आपण केलेलं नाही. पन्नास टक्के ऑफ तुम्हाला फीजमध्ये असणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी, एस एस सी भरतीसाठी अकॅडमीत यायचं असेल त्यांनी बिनधास्त या आणि या ऑफरचा लाभ घ्या. या अ, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये अ, आपल्याला माहिती आहे की ओला दुष्काळ झालेला आहे आपल्याकडे, तर गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अनिल सरांच्या वाढदिवसानिमित्त सरांनी आपल्याला एवढं मोठं गिफ्ट दिलंय की पन्नास टक्के आपल्या बॅचची फी केलेली आहे. लवकरात लवकर या आणि या ऑफरचा आनंद घ्या. धन्यवाद.